काही लोक दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत आहे मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हा समन्वयक अशोक पडुळे यांच्या वक्तव्यावर राज्यातील मराठा मराठा समाज सध्या राज्यभरात आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना आज अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी एक वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य म्हणजे मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देता येत नाही व मराठा समाज जो मागणी करत आहे ती सगळे सोयऱ्याचा अध्यादेश पारित करावा या अध्यादेशाला प्रकाश आंबेडकर यांनी विरोध केला आहे आणि कारण देत की हाद, आदेश गटना हा आदेश घटनाबाह्य आहे कारण असा अध्यादेश काढणे म्हणजे सर्व आरक्षणाच्या चौकटीला धक्का लागणे हा होय यामध्ये एस सी एसटी ओबीसी यांचे आरक्षण सुद्धा धोक्यात येऊ शकते यामुळे सरकारने सगळ्या सगळ्याचा अध्यादेश काढू नये असं वक्तव्य आज प्रकाश कर है। प्रकाश आंबेडकर आंबेडकर यांनी केलं आहे त्यामुळे मराठा समाज बांधव हा नाराज झाला असून यांच्या वक्तव्यावर वे व्यक्त होताना दिसून येत आहे यावर बोलताना जालनाचे मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हा समन्वयक म्हणाले की प्रकाश आंबेडकर एक महान नेते आहे व ज्यांनी घटना लिहिली त्यांचे नातू आहेत त्यामुळे त्यांनी कुठल्याही प्रतिक्रिया व मत देताना विचार करून देणार कारण यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकते असं मत आज जालन्यातील मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे नाही त्याला नाही असं सगळे तातडीने रद्द करा असं मराठा समाज पूर्वीपासून घटनाबाह्य आरक्षण द्या असं कधीच म्हटलेलं नाही कुठंच म्हटलेलं नाही मराठा समाज परंतु काय झालं काही लोक दोन समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी मराठा समाज असंवैधानिक मार्गाने आमच्या आरक्षण घुसतोय तुमचं आरक्षण कमी होईल अशा अनेक भापी त्यांनी या राज्यामध्ये म्हणजे एक भीती निर्माण ओबीसी भी आणि मराठा समाजामध्ये त्यांनी निर्माण केलेली आहे आणि सगळ्या स्वराचा काय चालू असेल आता आमचा मराठा समाज मराठा समाजाच्या हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाज हा कुणबी आणि त्यांच्या मृती भरपूर प्रमाणात सापडलेले आहे आणि त्याच्या त्याच प्रमाणामध्ये आम्ही त्याची स्वय सोयी अंमलबजावणी व्हावी ही आम्ही अल्टिमेटम राज्य शासनाला दिलेले आहे आणि कोण काय म्हणतं आता घटनेच्या बाहेरचे आरक्षण कोणाला मिळणार नाही आणि घटनेच्या बाहेर आरक्षण जे मिळालेले ते एकोणीसशे चौऱ्याण्णवला मिळाले ते घटनेच्या बाहेर आरक्षण जे जे मिळालेले त्याच्याबद्दल हे लोक का, का बोलत नाहीये असा आमचा त्यांना सवाल आहे म्हणून आम्ही म्हणतो मराठा समाजाला ओबीसीमधून आणि आमचे कुंभी प्रमाण कुंभी कुंभी नोंदी आमचं सापडलेलं आहे ओबीसी सरसगट सगळ्या स्वराज्याचा कायदा अंमलबजावणी करून सरसगट आम्हाला मध्ये आरक्षण देण्यात ते यावं तेरा तारखेचं अल्टिमेटम मनोज मुन ता दादा जरंगे यांनी आणि मराठा समाज राज्य शासनाला दिलेलं आहे तेरा तारखेनंतर जर आम्हाला तेरा तारखेला ता या आरक्षणाची आणि सगळ्या स्वराज्याची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या काळात विधानसभेमध्ये मराठा समाज यांना याची जागा नक्कीच त्या ठिकाणी दाखवून देईल काय नाव आपले अशोक पुढे मराठा क्रांती मोर्चा समोर